हाय मित्रांनो, मिस्टर Kolhapuri Pratik Patil चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही प्राचीन काळातील नरसोबाचे मंदिर पाच पांडवांनी बांधलेले हे बघायला चाललो आहोत. आपण पुढे पुढे दाखवतो ते मंदिर कसं आहे.
एका रात्रीमध्ये, एका रात्रीत बांधलेलं आहे.
एका रात्रीत पाच पांडवांनी बांधलेलं मंदिर आहे. त्या मंदिराकडे जाऊन पुढे पुढे तुम्हाला त्या मंदिराबद्दल माहिती देईन मी. चला तर आपण पाहूया ते मंदिर. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे मंदिर निटुर गावामध्ये आहे. त्या डोंगरावरती मंदिर आहे ते. आता आम्ही त्या डोंगराची तुम्हाला कसं गाडी जाते ते दाखवतोच. आणि आज वैशिष्ट्य हे आहे की माझा मित्र पण आलाय मुंबईवरून खास माझ्या चॅनलमध्ये काम करण्यासाठी. तरी इथल्या लोकांनी हा रस्ता चांगला केलाय गावात मंदिरासाठी जायला. निसर्गरम्य परिसर आपलं चंदगड तालुका, लय भारी वाटतंय ओ बाबा. आता माझा मित्र पण दोन शब्द बोलेल.
निसर्गरम्य असं नटलेला चंदगड तालुका, त्या तालुक्यामध्ये इतिहासकालीन बऱ्याच गोष्टी आहेत त्या आपल्याला अद्यापपर्यंत माहिती नाही आहे. पण आज आम्ही अशाच एक इतिहासकालीन मंदिराकडे चाललो आहोत. निट्टूर, चंदगडतालुक्यातील निटुर गावामध्ये इतिहासकालीन मंदिर, हे पण एका रात्रीमध्ये पाच पांडवांनी बांधलेलं मंदिर आहे. आणि असं हे भव्य आणि इतिहासकालीन मंदिर पाहण्यासाठी आपण चाललो आहोत मित्रांनो. तर आपल्याला त्याचा आज दर्शन होणार आहे.
हे बघा, सकाळी लोक कशी मच्छ्या घेऊन येतात.
ही आपली संस्कृती, हे आपलं कल्चर.
सकाळची शाळा भरलेली आहे मस्तपैकी. चालू ठेवू. तर थोड्याच वेळात आम्ही पोचणार आहे. बघा कसा डोंगर आहे, बघा डोंगरावरून गाडी आणली आहे मस्तपैकी. कसं वाटतं मित्रा तुला?
खूपच छान वाटतंय. हे सकाळ सकाळी आपल्याला एक निसर्गाची नांदी
आणि हा आनंद फक्त गावीच मिळू शकतो ना मित्रा?
असा आनंद फक्त आपल्या गावीच भेटू शकतो.
तो म्हणजे आमचा
आजकालच्या शहरीकरणामध्ये प्रदूषण, कंस्ट्रक्शन अशा गोष्टीमध्ये निसर्गाची हानी होते. तीच निसर्गाची आनंद, निसर्गाचा मजा फक्त आपल्या गावीच मिळते.
आवाज येतो.
हे पहा,
हा, मी बोलतो.
नरसोबाचं मंदिर आणि हे मंदिर
मित्रांनो, आम्ही बोलतो.
आपल्या चंदगड गावातील निट्टूर.
मित्रांनो, आजची व्हिडिओची माहिती नरसोबाच्या मंदिराची माझे मित्र आनंद पाटील देणार आहेत तुम्हाला पुढे पुढे. चला तर मित्रांनो, आनंद पाटील यांचा सुरुवात करू. सर्वप्रथम दर्शन.
पहा, का निसर्गरम्य वातावरणात चंदगड तालुक्यामधील एक निट्टूर गावामध्ये हे नरसोबाचं मंदिर आहे आणि इथं दत्तगुरूची महिमा आहे. तर हे मंदिर तुम्ही पाहू शकता की कशा स्थितीमध्ये आहे. हे मंदिर एक डोंगराच्या कड्यामध्ये बनलेलं आहे आणि ते मंदिर खूप खूप असं चांगल्या पद्धतीनं त्या जुन्या काळी पांडव जे होते, पांडव, पाच पांडव, त्या पांडवांनी बनवलेलं होतं हे मंदिर. आणि त्या काळापासून ते आत्तापर्यंत ह्या मंदिराची जी महिमा आहे ही खूप लोकांनी त्याची सांस्कृतिक परंपरा जपलेली आहे. खूप चांगल्या पद्धतीने त्याची देखरेख झालेली आहे. अशा पद्धतीने हे दत्तगुरूचं मंदिर तुम्ही पाहू शकता. इकडं पाहू शकता तुम्ही, बेलाचे झाड आहे. याच पद्धतीनं खूप चांगल्या पद्धतीने इथं मेन भाग आहे. आता आपण आतमध्ये प्रवेश करू, देवाचं दर्शन घेऊ. तुम्ही बघू शकता चंदगड तालुक्यामध्ये अशा खूप काही गोष्टी आहेत त्या आपल्याला अद्यापर्यंत माहीत करायच्या आहेत आणि आपल्या काही बांधवांना दाखवायचे आहेत. हे पहा, इकडे किती निसर्गरम्य आहे. पूर्व दिशा आहे, सूर्य उगवत आहे आणि सूर्याची किरण देवाच्या पायथ्याशी येत आहे. हे एक खूप मोठं वैशिष्ट्य म्हणावं लागेल. देवाच्या पायथ्याशी सूर्यकिरणे येणं हे एक दैवी शक्तीचाच एक दैवी शक्तीचंच रूप म्हणावं लागेल. आणि सनातनी ज्याचा अंत आहे ना त्याचा अस्थि आहे, असा आपला हिंदू धर्म, सनातनी धर्म तो अख्ख्या जगामध्ये आहे. हे लोकांना कळलं पाहिजे की आपल्या हिंदू धर्माचे काही अवशेष मंगळ ग्रहावरती सुद्धा सापडलेले आहेत. म्हणजे हिंदू धर्माचं हे अजून कुणीच ओळखू शकलं नाही की हिंदू धर्म आपला कधी उगम पावला होता आणि हिंदू धर्माचं आपलं किती मोठी महिमा आहे. तर आपल्याला एक छोटंसं उदाहरण हे आहे हिंदू धर्माचं की खूप काही वर्षापूर्वी हे पांडवांनी बनवलेलं मंदिर इतिहासकालीन तुम्ही पाहू शकता. चला आतमध्ये एंटर करूया.
आतमध्ये अलाउड नाही ना व्हिडिओ काढा. आता आनंद पाटील दर्शन घेत आहेत. थोड्याच वेळात मी पण दर्शन घेणार आहे मित्रांनो. ते खूप अनुभवी आहेत, म्हणजे एकदम खास, म्हणजे मित्र म्हणता येणार नाही, भाव आहे तो आपला मोठा. बघू शकता मित्रांनो.
आपल्याला बघा, आपण पाच पांडवांनी मंदिर बनवलेलं आपण पाहिलं. तर आपण चाललो आहोत आता भीम, जे महाभारतातील भीम जे होते भीम, तर त्या भीमांचे पायाचे ठसे आहेत इथं, ते आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. चला तर आपण आपण तिकडे जाऊ. हे इथून जाऊ.
आता आम्ही हळूहळू जात आहे तिथेच मित्रांनो. काय असेल त्या पाच पांडवांनी मेहनत घेतली असेल तेव्हा. हे डोंगरात कोरीव काम हे कुणाला जमणार नाही. आधी एकदम पूर्वीचं मंदिर एकदम तुटलेलं होतं, पण इथल्या काही पॉलिटिशियन लोकांनी चांगलं केलं ते. त्यांचे खूप खूप आभार माझ्यातर्फे. मित्र एकदम खुश झालेला आहे माझा. खूप वर्षांनी आला, लहानपणी आलेला तो, त्यावर आज आलाय. बघू शकता हा आमचा पुरा चंदगड तालुक्यातली शेती, कोवाड ते मलतवाडी भाग आहे, गिल्लेवाडी, निट्टूर. जाम वरती आहे भीमाचा पाऊल. इथून उतरते एकदम शिस्तात यावं लागतं. बघा कसे कोरीव काम केलंय तेव्हाचे.
ही वाटतं पाण्याची टाकी आहे मंदिराची. असं डोंगरात घातलेलं मंदिर आहे. फार दम लागलाय. बघा मित्रांनो,
काय ते माझं पाऊल?
नाही दाखव.
हे?
सरकी दाखव.
हे बघा, द्वापार युगातील भीम त्यांच्या पायाचा ठसा आहे आणि इतका अवाढव्य हा ठसा आहे. तुम्हाला पाहताय तुम्ही आता इतका अवाढव्य ठसा आहे. ह्याच्यावरून आपल्याला समजते की बाबा किती भीम किती मोठा होता आणि त्याचं अस्तित्व किती मोठं होतं. इथं पहिला पाय आहे, तर दुसरा पाय इथून 8 किलोमीटर लांब एक डोंगर आहे, त्या डोंगरावरती त्याचा दुसरा पाय आहे. म्हणजे एका पायाचं अंतर भीमाच्या 8 किलोमीटर इतकं होतं. म्हणजे बघा की त्या काळी द्वापार युगांमध्ये भीमाची उंची तसं बघायला गेलं 67 मीटर उंची होती भीमाची. त्यामुळे आपण विचार करू शकतो की भीम हा किती मोठा होता. त्यामुळे त्यांच्याकडे एक दैवी शक्ती होते आणि ही आपल्याला एक महत्त्वपूर्ण माहिती अशी आपल्याला भेटलेली आहे मित्रांनो. खूपच छान माहिती आहे. Best of luck.
मित्रांनो, माझा बंधू ध्यानस्थ झालेला आहे आता मस्तपैकी. तो बघू शकता मित्राला. सकाळचे 7 वाजलेले आहेत. आम्ही घरातून 6:30ला निघालो होतो आम्ही. एक 7-8 किलोमीटरचं अंतर आहे, जास्त लांब नाही आहे मंदिर आमच्या गावापासून. पण निसर्ग की जी फील आहे ती इथेच मिळते. शहरामध्ये राहिलीच नाही आहे फील. शहरामध्ये प्रदूषण, पॉप्युलेशन, कंस्ट्रक्शन ज्या दिवसेंदिवस वाढत चाललं आहे. इथे जो आनंद आहे ना, हे बघा मित्रांनो, आता तुम्हाला इथून हे दाखवतो. लय भारी वाटतं बघा इथून. काय वैशिष्ट्य असेल त्या पाच पांडवांचं. सनातनी धर्म आपला हिंदू धर्म किती त्या तेव्हाच्या देवांनी किती कष्ट केले आपल्या धर्मासाठी. असेच नवनवीन ऐतिहासिक व्हिडिओ ब्लॉग तुम्हाला दाखवत राहील मित्रांनो. अशीच प्रतिसाद देत राहा. हे तुम्हाला मी असं फिरवून दाखवतो पूर्ण कसं डोंगर आहे तो. काय दैविक शक्ती होती त्या पांडवांमध्ये, बघू शकता तुम्ही. असा निसर्ग पाहायला तुम्हाला कदाचित कमीच मिळत असेल. तुम्ही पण मित्रांनो नक्कीच या नरसोबाच्या मंदिराचे दर्शन घ्यायला. कोल्हापूरमध्ये चंदगड तालुक्यात निट्टूर या गावामध्ये हे मंदिर आहे, पाच पांडवांनी बांधलेलं. पूर्वी ते वाघ सिंह भरपूर होते, नंतर कालांतराने जंगल कमी झालं, प्राणी पण कमी झाले इथले. आता फक्त इथे मोर, लांडोरी आणि कोल्हेच आहेत जास्त करून, ते पण रात्रीचे येतात इथे. अशीच प्रतिसाद द्या मित्रांनो. आणि आमचा व्हिडिओ इथेच संपवतोय. प्रतिसाद चांगली मिळत आहे मागील व्हिडिओना पण, त्यासाठी तुमचे खूप खूप आभार. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट नक्कीच करा मित्रांनो. Bye bye. माझ्या मित्राला एकदा विचारूया कसं वाटलं त्याला. तो खूप आनंदी झाला आहे. मित्र म्हणजे तो माझा भाऊच आहे, पण आम्ही मित्रासारखे राहतो एकदम.
आपला पार्टनर आहे तो, त्याला विचारूया आपण कसं वाटलं तुला हे मंदिर बघून. चला तर मित्रांनो, त्याची माहिती घेऊया आपण, त्याला फील कसं झालं आहे. तो तर खूप खुश आहे, पण मुळात त्याला अनुभव जास्त आहे. प्रत्येक गोष्टी त्याने इतिहास वाचला आहे, सगळं वाचलं आहे, म्हणून त्याला आज मी घेऊन आलो इथे. मला काय एवढा अनुभव नाही आहे फारसा, माझ्यापेक्षा तो जास्त अनुभवी आहे. आता मी पण ध्यानस्थ होणार आहे ते थोड्या वेळासाठी. तिथं दाखवू शकत नाही कारण की कॅमेरामॅन नाही आमच्याकडे. मस्तपैकी मी पण ध्यानस्थ होतोय.
ज्याला आम्ही ढोल्या म्हणतो, आमचा रुद्र अवतार, मलतोडीचा ढाण्या आणि चंदगड तालुक्याचा वाघ कसा बघा, एक शांततामय शांत अवस्थेत गेलेला आहे, ध्यानस्थ झालेला आहे. तो महादेवाचा भक्त आहे, निसर्गप्रेमी आहे. त्याला पाहू शकता तुम्ही, एक देवाचा अंश आहे, शक्तिवान, बलवान, बुद्धिवान असा तो निसर्गप्रेमी आहे आणि आमचा तो ढोल्या आहे.
कसे वाटले तुला?
खूपच छान वाटलं यार.
आता येत उद्या पण जायचं आपल्याला.
उद्या जाऊ आपण कालानंदीगडावर.
आता नेक्स्ट ब्लॉग कालानंदीगड.
तुम्हाला एक नवीन असं इतिहासकालीन मंदिर दाखवण्यात येईल. कालानंदीगड, चंदगड तालुक्यातील एक इतिहासकालीन कालानंदीगड, जिथं शिवाजी महाराजांच्या काही वस्तू, शिवाजी महाराजांच्या काही आठवणी, शिवाजी महाराज तिथे कधी आले होते किंवा शिवाजी महाराजांचा किती दिवस तिथे कार्यकाल होता, हे तुम्हाला सगळी संपूर्ण माहिती तिथं देण्यात येईल. तर तुम्ही आमचा चॅनल प्रतीक पाटील सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचा असेच व्हिडिओ तुम्ही पाहत राहा मित्रांनो. असंच आम्हाला प्रोत्साहन देत जावा, आम्ही तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओ दाखवू.